श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण स्वामी महाराजांबद्दल निरनिराळी माहिती बघत असतो. स्वामी भक्तांनो, रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला असंख्य अडचणी, समस्या, संकटं यांना तोंड द्यावं लागतं. त्यातून सुटका करायला काही वेळा आपल्याला बराच वेळ लागतो. आपण जर ज्योतिषाकडे गेलो तर तो अशी सेवा सांगतो की जी सेवा सहा महिने किंवा वर्षभर करावी लागते. आता सर्व लोकांना इतक्या दिवस सेवा करणं शक्य होत नाही. पण जर तुम्हाला फक्त सात दिवसात यातून सुटका हवी आहे का, तर आपण पुढील उपाय बघू. या सर्व गोष्टींचं उत्तर आहे ते म्हणजे प्रहर सेवा. आता प्रहर सेवा म्हणजे काय, तर दत्त जयंतीचा जो सप्ताह असतो त्या सप्ताहाचा आत्मा म्हणजे प्रहर सेवा. दरबारात दोन सेवेकरी वीणावादन, दोन सेवेकरी जपमाळ व दोन सेवेकरी श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत वाचन करत असतात. या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाही. प्रहर हे सकाळी आठ ते रात्री आठ भगिनी सेवेकऱ्यांसाठी म्हणजे महिलांसाठी असतं व रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुष सेवेकऱ्यांसाठी हा प्रहराचा वेळ आहे. महत्त्वाचं पण कठीण वेळेस प्रहर करणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुपारी बारा ते चार ही वेळ व रात्री बारा ते पहाटे चारची वेळ ही सर्वात महत्त्वाची वेळ आहे. या कठीण वेळेत प्रहर सेवा करायची असते, कारण कठीण समय कोण कामास येतो या वचनाप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना मिळत असते. काय होतं स्वामी भक्तांनो, दुपारी बारा ते चार किंवा रात्री बारा ते चार ही वेळ गाढ झोपेची असते, जेव्हा माणूस खूप गाढ झोपतो, म्हणून त्यावेळेस त्या झोपेचा त्याग करून ही आपल्याला प्रहर सेवा करायची असते. रात्री बारा ते चार हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्याला मिळत असतो. प्रहराच्या वेळी श्री स्वामी समर्थ महाराज व सेवेकरी यांचं एक संधान साधलं जातं. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहाराची सेवा करून घेतात आणि प्रहारासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकट येतात त्यावेळेस महाराज व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात. प्रहाराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास, भोग, संकट, अडचणी नष्ट करण्याचे काम स्वामी समर्थ महाराज करत असतात. रात्री बारा ते पहाटे चार या वेळेत ज्यांनी कडक प्रहर सेवा केली त्यांना स्वतः त्यावेळेस स्वामी समर्थ महाराजांनी सदेह दर्शन दिले आहे असे खूप सेवेकरांचे अनुभव आहे व स्वतः गुरुमाऊली यांनी देखील त्याला पुष्टी दिली आहे. रात्री सर्व जग झोपते आणि आपण ही सेवा केली की त्याचं तत्काळ फळ आपल्याला मिळतं.
या सेवेची नोंद चित्रगुप्त वहीत न होता स्वामी महाराज स्वतः नोंद करतात आणि पूर्ण बारा ते चार ही वेळ आपल्याला सेवा करायचीच नाही आहे. आपल्याला फक्त थोडा वेळ द्यायचा आहे, कारण बाकीची पण सेवेकरी आहेत ज्यांना ही सेवा करायची असते. ज्या हातातून ही सेवा घडते, ज्या हाताने सप्ताहात केंद्रात साफसफाई केली जाते, तो हात आपले स्वामी महाराज कसा सोडतील? सर्व संकट अडचणी यांचं समाधान आपल्याला लगेच मिळतं, म्हणून शक्य तितका वेळ प्रहर सेवेला द्यावा. आणि जर या सात दिवसाच्या सेवेने तुमचं आयुष्य सुखात जाणार असेल, तुमचं कुटुंब सुखी राहणार असेल, तर ही सेवा का करू नये? स्वामी भक्तांनो, सदरची प्रहर सेवेची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद हे यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.